तर नमस्कार मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कोणत्या दिवशी येणार आहे आता हे तुम्हाला आता थंबनेल पाहून तर कळलंच असणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेचा आता 17 ऑगस्टला हप्ता हा 3000 रुपये दोन हप्ते मिळून आता जमा होणार आहे. आणि या हप्त्यातून आता महिलांना म्हणजे साक्षरता मिळेल का, म्हणजे काय काय याच्यातून महिलांना फायदे होतील तेच आपण आता या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली आता लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी म्हणजे एक महत्त्वाकांक्षी एक पाऊल आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना आता आर्थिक मदत मिळणार आहे ते असून त्यांच्या जीवनमानात आता सुधारणा होऊ शकते या योजनेमुळं. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या कल्याणासाठी आणि आर्थिक स्वावलंबनासाठी ही लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आता महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांचे सामाजिक व आर्थिक सबलीकरण म्हणजे त्यांना करणे हा याचा मागचा हेतू आहे. असं म्हणजे महिला व बालविकास मंत्री आदित्य ठाकरे योजनेबद्दल आता सविस्तर माहिती सांगितलेली आहे. याचा महिलांना आता राज्यातील मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे म्हणजे या व्हिडिओवर क्लिक केलं ते म्हणजे हप्ता 17 तारखेलाच मिळणार का, नक्की आहे की नाही. तर मित्रांनो, आपण त्याच आता टॉपिकवर येऊ. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना आहे ना आता दर महिन्याला 3000 रुपये, म्हणजे आता दर महिन्यांना नाही, दर महिना 1500 रुपये, पण 2 महिने आता एकत्रित जमा केले जाणार आहेत त्यांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी. त्यामुळे रक्षाबंधनच्या टायमिंगला म्हणजेच आता दोन्ही हप्ते मिळून <clears throat> 3000, दीड आणि दीड म्हणजे 3000 रुपये आता महिलांच्या खात्यावर आता महाराष्ट्र राज्य सरकार आपल्या लाडक्या बहिणींना या <clears throat> 3000 रुपये आता जमा करणार आहे डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये. या दिवशी तुम्हाला 17 3 म्हणजे असं 8पर्यंत पैसे येऊन जाणार आहे. कारण आता पूर्ण महाराष्ट्रात द्यायचं म्हणजे याला थोडा टाईम लागणार आहे. त्यामुळे आता ही योजना आता 3000 रुपये तुम्हाला 17 ऑगस्टला नक्की मिळणार आहे.